42 वर्षांची सीमा कांबळे आपल्या 13 वर्षाच्या मुलीसोबत अंबरनाथच्या बारुकपाडा भोईरचाळ परिसरात राहत होती. सीमाचा नवरा तिला सोडून गेल्याने गेल्या काही वर्षांपासून ती तिथं एकटीच राहत होती. आपला आणि आपल्या मुलीच्या उदरनिर्वाहासाठी सीमा एका बेबीसिटिंगमध्ये काम देखील करायची, कारण तिच्यावर आपल्या मुलीची जबाबदारी होती. सिंगल मदर असली तरीही सीमा कमावती असल्यामुळे तिला कधीही आर्थिक अडचण आली नाही. एकटी आई असली तरीही ती आपल्या मुलीचा अगदी चांगल्या प्रकारे सांभाळ करत होती. ती ज्या परिसरात राहत होती तिथंच शेजारी राहुल भिंगारकर हा 29 वर्षाचा तरुणही राहत होता. गेल्या काही महिन्यांपासून राहुल आणि सीमाची चांगलीच ओळख झाली होती. एकाच गल्लीत एकाच परिसरात राहत असल्यामुळे ते रोजच एकमेकांना दिसायचे, भेटायचे. म्हणून सुरुवातीला त्यांची चांगली मैत्री झाली. हळूहळू आता राहुलचं सीमाच्या घरी येणं जाणंही वाढू लागलं होतं. त्यांच्यातील त्या मैत्रीचं हळूहळू प्रेमात रूपांतर झालं होतं आणि मग काय, या दोघांचेही प्रेमसंबंध सुरू झालेत. नवरा सोडून गेल्यानंतर एकटीच राहत असणारी सीमा राहुलसोबत खूप खुश राहायला लागली होती. मुलगी शाळेत गेल्यानंतर राहुल नेहमीच आता तिच्या घरी यायचा. अनैतिक संबंधांना त्यांच्यात सुरुवात झाली होती. त्यांच्या प्रेमसंबंधाला 4 वर्ष होत आले होते, परंतु राहुलचं मात्र तिच्यावर कधी प्रेम नव्हतंच. त्याचा तर तिच्या पैशांवरच डोळा होता, कारण त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. जेव्हा सीमासोबत त्याचे प्रेमसंबंध जोडले गेले तेव्हा राहुल अनेकदा सीमाकडे पैशांची मागणी करत असे आणि सीमाही न संकोच करता त्याला पैसे देत असे. राहुल जेव्हा सीमाच्या घरी यायचा तेव्हा त्याची वाईट नजर कधीकधी सीमाच्या 13 वर्षाच्या मुलीवर देखील पडायची, पण त्यानं काही बोलून दाखवले नव्हते. एकदा तर राहुलने सीमाकडे 2.5 लाख रुपयांची मागणी केली. माझ्यावर खूप कर्ज आहे, मला कर्ज फेडायचे आहे, असे तो तिला म्हणू लागला. तेव्हा सीमा इतके पैसे कुठून आणायचे असा विचार करू लागली. परंतु राहुलच्या प्रेमापोटी तिने 2.5 लाख रुपयांची जमवाजमवी केलीच आणि स्वतःकडचे सगळे पैसे एकत्र जोडून तिनं राहुलला 2.5 लाख रुपये दिले. परंतु राहुलला पैसे दिल्यानंतर बरेच महिने गेले, तरीही राहुलने तिला तिचे पैसे परत द्यायचं नाव घेतलं नाही. हळूहळू राहुलने सीमाच्या घरी जायचंही बंद केलं. त्याने तर आता तिच्यासोबत बोलणेही बंद केले होतं. सीमा ही आपल्या नवऱ्यापासून दूर मुलीसोबत एकटीच राहायची, म्हणून तिनं 29 वर्षाच्या राहुललाच सगळं काही मानलं होतं, त्याच्यावर प्रेम केलं होतं. जरी तो तिच्यापेक्षा 11 ते 12 वर्षांनी लहान असला तरीही तो देखील तिच्या सगळ्याच इच्छा आकांक्षा पूर्ण करत होता.
तिला सगळं सुख देत होता, परंतु अचानकच त्याचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. तो सीमाला टाळत होता. त्यामुळे राहुलचं अशा वागण्याचा सीमाला खूप जास्त संताप आला. म्हणून आपले पैसे परत देण्याची मागणी तिने त्याच्याकडे सुरू केली. परंतु राहुल तिला तिचे पैसे परत देऊ शकत नव्हता. राहुल पैसे परत देऊ शकणार नाही हे समजल्यानंतर सीमाने त्याच्यासमोर एक ऑफर ठेवली. हे बघ राहुल, एकतर माझे पैसे तू मला परत कर आणि नसेल करायचे तर माझ्यासोबत तू आता लग्न करून घे. आपण लग्न करून सोबत एकत्र राहू, संसार करू, असे सीमाने त्याला सांगितले, समजावले. सीमासोबत प्रेमसंबंध असणारा राहुल मात्र तिच्यासोबत लग्न करायला तयार नव्हता. राहुल मनात विचार करायचा की सीमा 42 वर्षांची महिला आहे, तिला एक तरुण मुलगी आहे, मी कसं लग्न करणार, घरच्यांना कसे तयार करू. पण तरीही तो आपल्या आईकडे सीमाबद्दल सांगतो. गेल्या 4-5 वर्षांपासून त्यांच्या संबंध असल्याचं जेव्हा त्या आईला समजतं तेव्हा त्याच्या आईलाही धक्काच बसतो आणि त्याची आई त्याला सीमापासून दूर राहायला सांगते आणि सीमाला देखील बोलते, लग्न करायचंच असेल तर तुझ्या मुलीचं लग्न माझ्या मुलासोबत करेल मी, तुझं नाही. आता राहुलच्या आईचं व सीमाचं नेहमीच या गोष्टींवरून भांडणं होत असे. राहुलला देखील 42 वर्षाच्या सीमासोबत लग्न करायचेच नव्हते. त्यामुळेच तो आता सीमाला हळूहळू टाळायला लागला होता. आणि मग काय, त्यामुळे सीमाचा राग अजून जास्त वाढला गेला. राहुलने आपली फसवणूक केल्याची भावना तिच्या मनामध्ये निर्माण होऊ लागली. कदाचित राहुलने आपल्या पैशांसाठीच आपल्याला या जाळ्यात ढकलले, प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्याचं कधी आपल्यावर प्रेम नव्हतंच असंही तिला वाटायला लागलं आणि म्हणूनच तिनं राहुलला ब्लॅकमेल करायला सुरू केलं. माझे सगळे पैसे परत दे, नाहीतर माझ्यासोबत लग्न कर, आणि जर हे दोन्हीही केलं नाही तर मी पोलिसांकडे जाऊन तुझ्या विरुद्ध अत्याचाराची तक्रार नोंद करेल, अशी धमकी तिनं त्याला दिली. 2.5 लाख रुपये मागणी, सतत लग्नाचा तगादा आणि आता केसची धमकी ऐकून राहुल मात्र खूप वैतागला आणि त्याच्या डोक्यात तेव्हाच विचित्र प्लॅन आला, सीमाला कायमचं आपल्या रस्त्यातून बाजूला करण्याचा. सीमाला कायमचं संपवण्यासाठी तो योग्य त्या दिवसाची आणि योग्य त्या वेळेची, ठिकाणाची वाट पाहू लागला. मनाची पूर्ण तयारी केल्यानंतर राहुलने 3 फेब्रुवारीच्या दिवशी सीमाला भेटण्यासाठी बोलवलं. तुला तुझे सगळे पैसे देऊन टाकतो, तो म्हणाला. ही गोष्ट सीमाने तिच्या बहिणीला देखील फोन करून सांगितली. आपल्या प्रियकरासोबत आपलं पटत नाही, तो आपल्याला धमकी देतो हे देखील ती बहिणीसोबत बोलली. तेव्हा बहिणीनं तिला आपले पैसे घेऊन टाक व त्याच्यासोबत संबंध तोडून टाक असे सांगितले. म्हणूनच राहुलने सांगितलेल्या ठिकाणी आपले पैसे घेण्यासाठी सीमा त्याला शेवटचंच आज भेटण्यासाठी गेली. इकडे राहुलला लग्न करायचंच नव्हतं, पैसेही त्याला द्यायचे नव्हते. दुहेरी कात्रीत सापडलेल्या राहुलनं अखेर सीमाचा काटा काढायचं मनाशी ठरवलंच होतं. म्हणून तो पूर्ण तयारीतच तिथे आला होता.
तो सीमाला अंबरनाथ स्टेशनच्या भीमनगर परिसरातील साईबाबा मंदिराशेजारच्या पायऱ्यांवर भेटला. थोडा वेळ ते दोघंही तिथेच बसले, बोलले. चालत चालत ते पायऱ्यांवरून वरती गेले. दोघांमध्येही संभाषण सुरू होतं. कदाचित तू मला फसवलं, माझा वापर केला किंवा कधी माझ्यावर प्रेम केलंच नाही, पैशांसाठी जवळ आलास, सोड आता संबंध संपवून टाकू, परत नको भेटायला, माझे माझे पैसे मला परत कर, असेच दोघांमध्ये विषय सुरू असावे. आणि मग काय, दोघांमध्येही जोरात वाद सुरू झाला. सीमाने दिलेल्या धमक्यांना कंटाळून राहुलनं सोबत आणलेल्या चाकूने सीमावर अनेक वार केले. ती ओरडत होती, रडत होती, अंगावर रक्त होतं. तिथेच एक भीक मागणारी आजी उपस्थित होती. दोघांमध्येही होत असणारं भांडण बघून, तो तिला मारतोय बघून ती आतमध्ये पडली. परंतु राहुलने त्या आजीलाही धमकावलं. मध्ये पडलं तर तुझीही अवस्था अशीच करेल, असा तो तिला म्हणाला. अजूनही काही लोक तिथे उपस्थित होते, जे हे सगळं फक्त दुरूनच बघत होते. त्यातीलच काही ज्येष्ठ लोकांनी हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु राहुलने कुणाचंच काही न ऐकता तिच्यावर लगेचच लागेल तसे वार करत तिला अखेर संपवलं. ती तडफडून जेव्हा जमिनीवर खाली पडली तेव्हा घाबरून घाईतच राहुलने तिथून पळ काढला. दुसरीकडे गंभीर जखमी अवस्थेत जमिनीवर पडलेल्या सीमाला लोकांनी उचलून जवळच्या खाजगी रुग्णालयात नेलं. मात्र तिचा तिथे मृत्यू झालेला होता. सीमाच्या पोटावर, ओटीपोटावर, मांडीवर आणि मुख्य म्हणजे छातीवर घाव करण्यात आले होते. यामुळे ती वाचू शकली नाही. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू केला होता. तर काहीच तासात राहुलला अटक देखील करण्यात आली होती. राहुल भिंगारकर याचीही पोलिसांनी चौकशी सुरू केली तेव्हा राहुलने देखील आपला गुन्हा लगेचच कबूल केला. या घटनेमुळे सीमाची मुलगी मात्र पोरकी झाली आहे. विश्वास ठेवून 2.5 लाख रुपये तिने दिले, पण आपण फसत आहोत हे लक्षात आल्यावर जाब मागणाऱ्या सीमाच्या पदरी मात्र नरक यातना आल्यात. तिच्या एका चुकीमुळे तिला आपला जीव गमवावा लागला आणि तिच्या मुलीला पोरकं व्हावं लागलं. शहरातील हुतात्मा चौकाकडून भीमनगरकडे जाणाऱ्या अंबरनाथच्या ब्रिजवर साईबाबा मंदिराजवळ 3 फेब्रुवारी 2025 रोजी ही घटना घडली. मित्रांनो, या क्राईम कथेतून आज आपण काय शिकावं? नवरा तो नवराच असतो, त्याला सोडून एकटं राहणं योग्य नाही. आपल्या मुलांना बापापासून दूर करणे देखील योग्य नाही आणि जरी एकटं राहत असेल तरी कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवणं अजिबातच योग्य नाही. प्रेम आयुष्यात नवरा जसे देऊ शकतो ते कुणीच देऊ शकत नाही, म्हणून ते प्रेम टिकवता आलं तर नक्की टिकवा. नसेल नवऱ्याचं आणि तुमचं जमत तर सरळ वेगळं होऊन घरच्यांच्या संमतीनं दुसरे लग्न करून घ्या. परंतु आपल्या शारीरिक गरजांसाठी कधीच कुणा बाहेरच्यावर विश्वास ठेवू नका.
आणि आपलं स्वतःचं आयुष्य अजिबात बर्बाद करू नका. या घटनेमध्ये त्या 13 वर्षाच्या मुलीची काय चुकी आहे की तिला आता अनाथ म्हणून राहावं लागेल, जगावं लागेल. आणि राहुलने देखील हे टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा सरळ तिचे थोडे थोडे करून सगळे पैसे देऊन टाकून तिच्यापासून कायमचा दूर झाला असता तर आज तो देखील गुन्हेगार बनला नसता. तुम्हाला काय वाटते, या घटनेत नेमकं कोण चुकीचं आहे? मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.